गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललंय सगळ्यांचं आज? मतदान करायला कोण कोण गेलं का नाही सकाळ सकाळ? होय, आले बघा आम्ही एका आता ह्याच्यामधनं, दवाखान्यातनं. गौरीला सोडलं घरी ना, आज आली घरी इकडं. मामा आले ते न्यायला मला तिथं राशी ह्याला बारामतीला. 8 दिवस झालं दवाखान्यात होती गौरी ॲडमिट. काय तसल्या म्हणतात ना, पिशा कमी झाल्या होत्या बघा, तसल्या पिशा. होय, काय म्हणता मामा मग?
काय नाही चाललंय तुझं. म्हणलं बायडी काय बोलती म्हणलं बाबा.
मामा. होय.
जमतंय का आमच्या बायडीला? हा.
काय झालं होय?
जमतंय का दोस्तांना आमच्या बायडीला? जमतंय ना? चला तर मग असू द्या, बघत राहा बरं का आमच्या बायडीचं बिलॉग या आणि हा.
माझं फर्स्ट टाइम मतदान यंदा. बघू आता कोणाला करायचंय ते.
आणि यंदा तिचं पहिलाच पहिलाच मतदान आहे, मग त्याच्यामुळं आणि आमच्या बायडीचं विलॉग आहे सगळं चांगला.
कोणाला होतंय ते. मामाने लय लवकर काढलंय मतदान माझं कार्ड.
तर चला असू द्या का, खुशाल बी आहे इकडं. चला असू द्या सगळेजण मस्त.
गौरीचं दुखत होतं, ती ॲडमिट होती.
हम्म.
8 दिवस झाले दवाखान्यात असते गौरी पशीच मग मी बारामतीला. अजून काय म्हणता मग? कसं काय मग बाकी हा वातावरण तिकडचं बरं आहे का? आमच्याकडे लय थंड सुटली आता, गार पडायला लागले. होय, हाय का नाही? आज करायचंय तुतारीला मतदान.
अगो बया.
मतदान म्हणतात फोडू नाही, पण काय झालं या मतदानच आता म्हणजे पहिल्यासारखं राहिलं नाही. गुपित गुपित मतदान नाही राहिलं आता पहिल्यासारखं. आता फुटतंय मतदान पण.
पहिले लोकच राहिले नाहीत होय.
<laughs> हा.
पहिले लोक राहिलात का आता सर? हा.
का तर मतदान ते मतदानच असतं, पण आता मतदान कार्ड.
नाही नाही, आताचे लोक राहिलेत का पहिल्या लोकांसारखी? होय अर्पिता, हा राहिल्यात का? राहिल्यात होय काय? ब्र. हो, अरे हो, अरे हो हो हो, काय म्हणती ग आई? अरे हो, काय खाती कोण असतो? आजीने काय कचरा केला? काय खाती ग आई? काय खाती ग?
सरक बसला.
काय खाती माझं सोनू?
ते टोपान घ्या इकडं, त्याला झाकण लावते.
आमचं सोनूने काय खाल्लं बाई? होय.
गबस.
बया, सफरचंद खाती वय? बर खा खा, तिला भूक लागली दोस्तांनो, खाऊ द्या.
सफरचंद आणल्यात, किती किलोभर सफरचंद आणल्यात या, हाय ना?
किती किलो भर? किती किलो भर?
किती किलोभर आणल्यात, किती किलो मलाच कळत नाही किती किलोभर म्हणजे काय सांगता येत नाही.
म्हणजे काय असन बरं नेमकं? किती किलो भर म्हणजे? म्हणजे नेमकं काय असन?
मामांनी लय मला हे केलंय हा.
काय केलं तुला?
मामाने राहून दिली नाही लिपी तशी.
काय लागा, असं कुठं थोडंच राहतं तेव्हा. तुला राहून द्यायला काय? हा.
8 दिवस तरी अजून.
हा, किती दिवस?
2 दिवस.
फक्त? हा, किती दिवस राहायचं होतं?
नाही, मग इथं बी मुलं आहेत ना, वाट बघत होती. आता काय करावं का, सगळंच बघावं लागतंय, हाय का नाही?
मग गेलते कुठं तू?
दवाखान्यात.
कोणाला नेलत?
गौरीला.
कुठं नेलत?
बारामतीला.
मग ही कवा सांगायची?
तिच्या तसलं पिशा कमी झाल्या.
पिश्या.
हा, हा नवीनच आजार म्हणजे आमच्या इकडे कळतंय, आम्ही नाही तसं म्हणजे.
पिश्या. पिश्या. पेशी नाही, काय नाही, पिश्या.
पिश्या पिश्या, मला ते म्हणाय पण येत नाही.
पेशी म्हणतात का पिश्या म्हणतात?
पिशी, पिशी. तिच्या 20,000वर गेल्या होत्या.
पिशी. काय म्हणती?
हा.
मग का काय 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 झालं मग?
रोजचं सलाईन चालू, तसलं किवी फळ चारलं, परत पपईचा पाला चारला, पाल्याचा ज्यूस चारला.
बर.
तेव्हा पिली, मग ती जराशा कुठं वाढल्या तेव्हा आता ते. त्याला आयुर्वेदिक औषध तेच आहे बरं का, पण काय म्हणा तुम्ही.
हा. मग आज काय उद्या करायचं आहे काम?
आज काय आहे उद्या होय?
हं?
बघू आता काहीतरी.
काय काय बघू तरी काय?
तर घरी आलं की परपंच तर चालूच राहणार आहे, काय परपंच सुटणार आहे काय तेव्हा?
अगो काय करायचे परपंच?
हं?
काय परपंच करायचे?
काय म्हणजे आता भरणं करावं लागन.
हा.
राम राम मंडळी.
अगो भया, राम राम मंडळी.
राम.
चला, नमस्कार, जय हरी.
नमस्कार.
सगळ्यांना शुभ सकाळ.
आता बरं आहे पण हा पुरीला बरं आहे.
संध्याकाळ.
ती काय ती पण आलं होतं रात्री भेटायला. काय तिथं काय व्हिडिओ काढला.
आमचा खुशाल नाही खुश आहे आज, काय भानगडी काय नाही, काय म्हणतो रे खुशाल?
काय नाही, मम्मी आली.
मम्मी आली? अहो, कुठे गेली ती मम्मी?
मम्मी गेलती गौरी दीदी.
काय करावं का हे
बारामतीला गौरी दीदीकडे गेलती.
हं.
ही काय हे तर हाय, आता ह्याला परत आता आळंदीला सोडायला जावं लागन.
जायचं मग काय त्याला काय तवा.
सांगायचं? काय एक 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 चालूच आहे या.
जायचं सोडायला. होय, काय अडचण आहे तेव्हा?
पोरापाशी तर भेटायला वेळच भेटायला नाही. गेलो गुजरातला, गुजरातवरून आलं की लगेच 2 दिवसांनी लगेच गौरी आजारी पडली की मग तिला ऍडमिट केलं, तिला 8 दिवस गेले दवाखान्यात.
बर बर बर
घरी तर वेळच भेटला ना, आता घरचं आता बघावं लागेल, शेतीतलं काय आहे कसं नाही.
दोघं पण सारखी दिसताय, काय भानगड?
तोवर मामांनी हे केलं.
अ? अरे.
का? म्हणजे माय लेकरं म्हणल्यावर सारखीच दिसणार की
बरं, आपण तिघं बी सारखं दिसतोय.
हम्म.
माय बाप बेटा.
हर्षदा बी सारखी दिसती का बरं तसं? चला तर मग, होय, लयच भारी दिसतंय मग, काय भानगड आहे बरं?